शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू, परभणी जिल्ह्यातील आपल्याकडे सेलूची पहिली पावती अवेलेबल आहे. त्यामध्ये 7990 रुपयांचा नंबर 1 क्वालिटी कापसाला भाव सेलूमध्ये मिळालेला आहे. शेतकरी मित्रांनो, आज सेलू येथे जास्तीत जास्त कापूस भाव होता 8065 रुपये. कमीत कमी कापूस भाव होता 7300 रुपये. शेतकरी मित्रांनो, सरासरी कापूस भाव होता आज सेलू येथे 7955 रुपये. पुढची बाजार समिती आहे कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी. आपल्याकडे परभणीची पहिली पावती अवेलेबल आहे. त्यामध्ये 8000 रुपयांचा नंबर 1 क्वालिटी कापसाला भाव परभणीमध्ये मिळालेला आहे. आपल्याकडे परभणीची दुसरी पावती आहे. त्यामध्ये 8100 रुपयांचा नंबर 1 क्वालिटी कापसाला भाव परभणीमध्ये मिळालेला आहे. शेतकरी मित्रांनो, आज परभणी येथे जास्तीत जास्त कापूस भाव होता 8100 रुपये. कमीत कमी कापूस भाव होता 7400 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, आज परभणी येथे सरासरी कापूस भाव होता 7945 रुपये. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा. चॅनलवर नाही नसाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा तुमच्या गावातील व्हॉट्सअप ग्रुपवर. धन्यवाद. जय जवान, जय किसान.